नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीला हादरवून सोडणारी एक दुःखद घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा अंत झालेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्री बिंदू घोष यांचं दुःखद निधन झालं. त्या मृत्यूसमयी 76 वर्षाच्या होत्या. त्यांनी अभिनेत्री व कोरिओग्राफर म्हणून काम केलं होतं. तसेच बिंदू घोष यांना विनोदी भूमिकांसाठी देखील ओळखल्या जायचं. मिळालेल्या माहितीनुसार बिंदू घोष मागील अनेक वर्षांपासून आजारी होत्या. आरोग्याशी संबंधित विविध समस्यामुळे त्या अभिनयापासूनही दुरावल्या होत्या. त्यांच्यावर काही काळापासून वारंवार रुग्णालयात उपचार सुरू होते. आता बिंदू घोष यांच्या मुलांनी त्यांच्या निधनाची पुष्टी दिलेली आहे. बिंदू यांनी 1960 साली आलेल्या कलथूर कन्नम्मा या चित्रपटातून कमल हसन यांच्यासोबत अभिनय विश्वात पहिलं पाऊल ठेवलं होतं. त्यांनी नृत्यांगना म्हणून तामिळनाडूचे माजी मुख्यमंत्री एम.जी. रामचंद्रन आणि जयललिता यांच्याबरोबर काही गाण्यांमध्ये काम केलेलं होतं. एकेकाळी आपल्या विनोदी भूमिकांनी प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या बिंदू घोष मागील काही वर्षापासून वृद्धापकाळाशी संबंधित अनेक समस्यांनी ग्रस्त होत्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री बिंदू घोष यांना भावपूर्ण श्रद्धांजली.